बृहन्मुंबई महानगरपालिकेतील सार्वजनिक आरोग्य खात्याअंतर्गत कुटुंब कल्याण व माता बाल संगोपन विभागामार्फत ही जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. यामध्ये एकूण सव्वीस पदासाठी ही जाहिरात असणार आहे. ही सर्व पदे कंत्राटी तत्वावर भरण्यात येणार आहेत. म्हणजेच सोळा आठ दोन हजार पंचवीस ते एकतीस तीन दोन हजार सत्तावीस पर्यंत तुमचा कंत्राटी करार असणार आहे. म्हणजे एकशे एकोणऐंशी दिवसाचा करार असणार आहे मित्रांनो हा. त्यानंतर तुम्हाला एका दिवसाचा खंड देऊन, हा सेवा खंड देऊन त्यानंतर ही पदे नियमित केली जाऊ शकतात. याची शक्यता जास्तीत जास्त आहे, म्हणून तुम्ही फॉर्म भरण्यासाठी दिरंगाई करू नका. सदर मंजुरी अनुषंगाने खालील अर्हता धारण करणाऱ्या अटीची पूर्तता करणाऱ्या इच्छुक उमेदवारांनी हा अर्ज नक्की भरायचा आहे. आता यामध्ये किती पदे असणार आहेत, शैक्षणिक अर्हता काय असणार आहे, आपण संपूर्ण माहिती व्हिडिओमध्ये घेणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर Nurse Sakhi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. पुढे बघा मित्रांनो, कलाकार या पदासाठी एकूण दोन जागा भरल्या जाणार आहेत. त्यानंतर accountant cum data entry operator यासाठी एकूण चोवीस जागा भरण्यात येणार आहेत. आता तुम्हाला हा फॉर्म कोणत्या पद्धतीने भरायचा आहे? हा फॉर्म पूर्णपणे गुगल फॉर्मने भरायचा आहे. या ठिकाणी तुम्हाला गुगल लिंक दिलेली आहे. या गुगल लिंकमध्ये पंधरा नऊ दोन हजार पंचवीस ते बावीस नऊ दोन हजार पंचवीस दरम्यान तुम्हाला फॉर्म भरायचा आहे. यामध्ये तुम्हाला संकेतस्थळावर माहिती उपलब्ध होणार आहे सगळी. त्याच ठिकाणी तुम्हाला पीडीएफ पण प्राप्त होणार आहे. तसेच आपल्या टेलिग्राम चॅनलवर हे पीडीएफ तुम्हाला भेटून जाईल, त्यामध्ये तुम्ही सविस्तर माहिती बघू शकता. मित्रांनो, तुम्हाला या ठिकाणी कोणतीही परीक्षा घेतली जाणार नाहीये, याचं तुम्ही लक्ष ठेवावं. कलाकार या संवर्गासाठी एकूण दोन पदे भरली जाणार आहेत. आता शैक्षणिक अर्हता काय असणार आहे, त्यामध्ये तुम्हाला बारावी तत्सम परीक्षा उत्तीर्ण असले पाहिजे तुम्ही. त्यानंतर तुमच्याकडे Bachelor of Fine Art Commercial आर्टची पदवी तुमच्याकडे असणे गरजेचे आहे मित्रांनो. नंतर digital graphic with photoshoot and Corel Draw हा कोर्स तुम्ही पूर्ण केलेला असावा. तसेच तुम्हाला तीन ते पाच वर्षाचा अनुभव असणे गरजेचे आहे. अनुभव असेल तर तुम्हाला प्राधान्य देण्यात येणार आहे. त्यानंतर तुम्ही उमेदवार हा शासन मान्य प्राप्त संस्थेचा एका वर्षाचा कालावधी कॅम्प्युटर ऑपरेटर तसेच प्रोग्रामिंग असिस्टंट अभ्यासक्रम पूर्ण केलेला असावा. डीपीटी सहा महिन्याचा कोर्स तुम्ही केलेला असावा. त्यानंतर तुमच्या या ठिकाणी टायपिंग झालेलं असावं. तसेच उमेदवार हा शालांत प्रमाणपत्र परीक्षा तत्सम उच्चतम शंभर गुणांसह मराठी विषयमध्ये उत्तीर्ण झालेला असावा. त्यानंतर तुम्ही D O S C C सोसायटीचे तसेच ए स्तर, सी स्तर स्तरावरील प्रमाणपत्र महाराष्ट्र राज्य तांत्रिक शिक्षण मंडळाचे किंवा जी सी टी चे प्रमाणपत्र धारण केलेले असावे. या ठिकाणी तुम्हाला या संवर्गासाठी एकूण दरमहा चाळीस हजार रुपये एवढं मानधन देण्यात येणार आहे. त्यानंतर बघूयात आपण accountant cum data entry operator या संवर्गासाठी एकूण चोवीस पदे भरली जाणार आहेत. या ठिकाणी शिक्षण शैक्षणिक अर्हता काय लागणार आहे ते बघूयात. या ठिकाणी तुमचं एस एस सी पूर्ण झालेलं पाहिजे. तसेच तुम्ही एच एस सी म्हणजे बारावी पूर्ण केलेली असावी. त्यानंतर बी कॉमची तुम्ही पदवी धारण केलेली असावी. तसेच माध्यमिक शालेय प्रमाणपत्र तत्सम किंवा उच्च परीक्षा शंभर गुणासह शंभर गुणांची इंग्रजी आणि मराठी परीक्षा उत्तीर्ण झालेले असावेत. त्यानंतर या ठिकाणी तुम्हाला टायपिंगचं सर्टिफिकेट असणं गरजेचं आहे. तुमची M S C I T झालेली असणं गरजेचं आहे आणि D O E S S C society तसेच एस सी सी किंवा ओ स्तर, ए स्तर, बी स्तर किंवा सी स्तरावरील प्रमाणपत्र, महाराष्ट्र राज्य आणि तांत्रिक शिक्षण मंडळाचे S S C I T G C टीचे प्रमाणपत्र तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. मित्रांनो, या दोन्ही संवर्गासाठी निवड प्रक्रिया ही गुणांकन पद्धतीने असणार आहे. मित्रांनो, म्हणजे तुम्हाला तुमच्या कोर्समध्ये जेवढे जास्तीत मार्क्स असतील त्या पद्धतीने तुमची निवड प्रक्रिया होणार आहे. निवड प्रक्रिया झाल्याच्या नंतर तुम्हाला कोणताही कॉल मेसेज येणार नाहीये. तसेच मेलद्वारे तुम्हाला सूचना देण्यात येणार नाहीये. उमेदवाराची निवड यादी ही सूचना फलकावर प्रसारित केली जाईल. त्या ठिकाणी तुम्हाला निवड यादी माहिती पडणार आहे. म्हणजे या ठिकाणी तुम्हाला ऑफिशियल वेबसाईट दिलेली आहे, त्या ठिकाणी तुम्ही चेक करायचं आहे मित्रांनो. त्यानंतर बघा, खाली हा फॉर्म दिलेला आहे. हा फॉर्म तुम्ही व्यवस्थितरित्या भरून घ्या आणि ऑनलाईन पद्धतीने गुगल फॉर्म मध्ये फॉर्म भरा आणि सबमिट करा. काहीही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. ही पूर्ण पीडीएफ आपल्या टेलिग्राम चॅनलवर तुम्हाला उपलब्ध होऊन जाईल. तसेच आपलं व्हॉट्सअप चॅनल आहे, व्हॉट्सअप चॅनलवर पण तुम्हाला हे पीडीएफ उपलब्ध होणार आहे. मित्रांनो, बीएमसी अंतर्गत निघण्यात येणाऱ्या संपूर्ण जाहिराती तुम्हाला आपल्या चॅनलवर वेळोवेळी भेटल्या जातील. याबाबत तुम्हाला काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. धन्यवाद.